कुठून आले?
लांडेवाडी.
लांडेवाडी. किती टोमॅटो?
टोमॅटो आहे 40 एक झाडे.
40 जाळी. काय भाव मागतायत?
काय की लई कमी आहे दादा, 250, 150 त्यांच्या मनानुसार लावतात.
कुठल्या जातीचे?
साऊ जाते.
काय एकरी खर्च किती येतो?
एकरी भरपूर येतो, लाख रुपये तर असंच होतो.
लाखापेक्षा जास्त येतो.
हां.
पावसाचा फटका?
की पावसाने तर माल गेले निम्मे शिम्मे तसंच गेले.
काय काय झालं?
चिलटा पडतो, डाग पडतो आणि वारीने आदळापट सऱ्या पडतात. ते उचला आदळापट, कॅरेटा काढा, एवढी मेहनत करून बी बाजार नाही मार्केट.
नारायणगावच्या मार्केटबद्दल काय सूचना?
सूचना एवढीच की व्यापारी लोकांनी ना मनमानी करू नये, शेतकऱ्यांचा बी थोडा ऐकावं.
इथे काय मनमानी होते?
एक जण येतोय 200ने मागतोय, एक दुसरा येतोय 150नेच मागतोय, परत तिसरं, म्हणजे सगळी त्यांचीच लिंक असते.
जसे अच्छा लिंक असते.
हां, चार चार पाच पाच व्यापारी असते त्यांचेच. एक जण मागून आला का दुसरं येऊन परत कमी मागतो, तिसरं येऊन थोडं 20 रुपये वाढीतो.
तुमचा कितवा तोडा आहे? कितवा तोडा आहे?
आमचा आता चौथा पाचवा तोडा आहे.
किती क्रेट निघाले आतापर्यंत?
आतापर्यंत पावसाचे आणि गेले 100 एक गेले आतापर्यंत. पावसाने माल जुळले नाहीत.
अजून किती निघतील?
अजून 100 एक निघन.
100 एक निघेल. बरोबर.